राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन द्यावे नवीन बस देण्यात याव्यात बस सेवा नियमित वेळेत सुरू करण्यात यावी यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी एसटी कर्मचाऱ्यांनी पुन्हा एकदा संपाचा हत्यार उपसलाय आहे बुलढाण्यातील एसटी आगारात टी कर्मचाऱ्यांनी धरणं आंदोलन सुरू केलंय या आंदोलनामुळे प्रवाशांचे मोठे हाल होताना दिसून येत आहेत एसटी बस स्थानकात प्रवाशांची मोठी गर्दी निर्माण झाली असून कर्मचाऱ्यांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात येत माझं नाव आहे लक्ष्मी हरिभाऊ बन मी बुलढाणा आगार येथे वाहक म्हणून कार्यरत आहे आणि माझं एकच मागणी आहे एकच म्हणणं आहे सरकारला की सरकारने जे लाडक्या बहिणींना जी योजना दिली आहे आम्ही पण त्यातीलच बहिणी आहे सरकारच्या पण आम्ही महिला वाहक आहे वाहक आहे त्यांच्या लाडक्या बहिणींना आण करण्याच्या किंवा त्यांनी काढलेल्या पूर्णपणे ज्याही योजना काढलेल्या आहे त्या पूर्णपणे फॉलो करतोय आणि पूर्णपणे रात्रंदिवस लेकरबाळ सोडून रस्त्यावर कामधंदा करत आहे आम्हालाही घरदार लेकरबाळ परिवार आहे याचा राज्य सरकारने थोडा तरी विचार करावा आणि या राज्याचे मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब हे खूप संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि ते पूर्णपणे जनतेचा विचार करतात किंवा महिला वर्गाचा जास्तीत जास्त विचार करतात त्यातीलच आम्ही एक महिला आहे आणि आमचा पण त्यांनी असा याच परीने विचार करावा आणि त्यांनी काढलेल्या पूर्ण योजनांचा आम्ही आणखीही भरभरून त्यांना प्रतिसाद देण्याचा प्रयत्न करू किंवा जे आमच्याकडनं होईल त्यापरी आम्ही आणखी काम करण्याचा प्रयत्न करू पण त्यांनी आमच्याही परिवाराचा किंवा आमचा बहिणी म्हणून एक विचार करावा हीच आमची अपेक्षा आहे नमस्कार आम्ही बुलढाणा आगारातील कर्मचारी या ठिकाणी राज्य परिवहन महामंडळच्या आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्यासाठी स्वयंस्फूर्तीनं या ठिकाणी आज धरणे आंदोलनामध्ये उतरलेलो आहोत यापूर्वी अनेक वेळेस राज्य सरकारसोबत आंदोलनाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे परंतु बऱ्याच मागण्या पूर्ण झालेल्या नसल्यामुळे परत एकदा हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम राबवण्याची वेळ सरकारनं आमच्यावर आणलेली आहे तर या धरणे आंदोलनामध्ये या आमच्या ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्यापैकी सर्वात महत्वाची मागणी म्हणजे या ठिकाणी आम्हाला नवीन बसेसची आवश्यकता आहे प्रवाशांना सुरक्षित सेवा जर पोहोचवायची असेल तर व्यवस्थित प्रकारच्या बसेस या ठिकाणी आम्हाला मिळाव्यात त्यानंतर दोन हजार सोळा त्यानंतर दोन हजार वीस त्यानंतर दोन हजार चोवीस ह्यापैकी जे काही करार बाकी आहेत ते करार पूर्णत्वास नेण्यात यावे त्यानंतर राज्य सरकार कर्मचारी यांना ज्या प्रकारचं वेतन मिळतं त्या प्रकारचं वेतन राज्य परिवहन कर्मचारी यांना सुद्धा मिळावं त्यानंतर जो काही डीएचा फरक आहे तो सुद्धा डीएचा फरक आम्हाला दोन हजार सोळा पासून देण्यात यावा ही एक मागणी या ठिकाणी आहे सोबतच मागच्या आंदोलनामध्ये सरकारद्वारे जी कर्मचाऱ्यांना तफावत निर्माण केलेली आहे वेतनामध्ये वेतनवाढीमध्ये जी तफावत झालेली पाच हजार चार हजार अडीच हजार ह्या संदर्भात ती तफावत दूर करून सर्व समावेशक तोडगा त्यावर काढण्यात यावा आणि त्यानंतर ज्या सुटेपाठच्या संदर्भात ज्या काही मागण्या आहेत तर त्या टीचे आम्हाला वेळेवर मिळावेत जेणेकरून वेळेवर बसेस दुरुस्त होतील आणि प्रवाशांना किफायतशीर प्रकारची सेवा आणि सुरक्षित प्रकारची सेवा प्रवाशांना देता येईल आणि सोबतच राज्य परिवहन महामंडळाची जी लालपरी या लालपरीला लाल चांगले दिवस येतील ह्या चांगल्या दिवसासाठी लालपरीच्या चांगल्या दिवसासाठी प्रवाशांच्या सुरक्षित सेवेसाठी या ठिकाणी हे धरणे आंदोलन यामध्ये आम्ही बसलेलो आहोत संपूर्ण बसेस बंद आहेत यामध्ये बुलढाणा विभागातील संपूर्ण बसेस बंद आहेत आणि सोबतच सोबतच ज्या वर्कशॉप आणि विभागीय कार्यालय या ठिकाणचे जे काही कार्यालयीन कर्मचारी आहेत त्यांनी सुद्धा या धरणे आंदोलनामध्ये स्वयंस्फूर्तीनं सहभाग घेतलेला आहे बुलढाणा आगाराचा जर विचार केला तर बुलढाणा आगारातील कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी आहेत बुलढाणा विभागातील विचार जर केला तर बुलढाणा विभागीय कार्यालय बुलढाणा विभागीय कार्यशाळा बुलढाणा आगार मलकापूर आगार मेहकर आगार चिखली आगार खामगाव आगार जळगाव जामोद आगार आणि सोबतच शेगाव आगार सुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये स्वयंस्फूर्तीनं शंभर टक्के कर्मचारी धरणे आंदोलनामध्ये उतरलेले आहेत नमस्कार मी संजय उभर अंडे बुलढाणा विभागाचा विभागीय सचिव या नात्याने आज जे आम्ही आंदोलन छेडलं आहे हे आंदोलन आज नाही तर मागील नऊ महिन्याला नऊ तारखेला आणि दहा तारखेला मुंबई मधील आझाद मैदानावर अधिवेशन काळामधील काळामध्ये जे धरणे आंदोलन केलं त्यापासून आमची के सुरुवात झालेली आहे आणि या आंदोलनाची सुरुवात आम्ही आज बुलढाणा आगार बुलढाणा आगार विभाग यामध्ये सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये सुरुवातीला आम्ही घंटानाद थाळीवाज गेट गेटवरती चर्चा या सर्व आंदोलना आंदोलन करून आज वीस आ वीस ऑगस्टला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जी मिटी, मिटिंग ठेवलेली होती त्या मिटिंगमध्ये काहीही फळ आम्हाला कर्मचाऱ्यांना मिळालेले नाही आहे आणि या भूमीवर आम्ही आज जे तीन तारखेला जे आंदोलन ठेवलेलं होतं धरणे आंदोलनं तीव्र स्वरूपाचे धरणे आंदोलन त्यामध्ये आज बुलढाणा विभागातील सर्व कर्मचारी सामील झालेले आहेत त्या हिशो त्या अर्थाने मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या या प्रमुख मागण्याकरता आमची प्रमुख मागणी ही आहे की राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला पगार मिळाला पाहिजेत आणि तो आमच्या हक्काचा आहे आणि तो आम्हाला द्यावा आणि दोन हजार सोळापासून आमचे डी एच आर ए हे जे थकलेले हप्ते आहेत त्यांची एक रकमी रक्कम आम्हाला टी कामगारांना मिळावी आज माननीय मुख्यमंत्री साहेब हे संवेदनशील आहेत प्रत्येक घटकामध्ये प्रत्येक याच्यामध्ये आज लाडकी बहीण असो किंवा इतर संघ इतर गो को, कोणत्याही घोषणा असो त्यांना भरभरून सरकार पैसे देत आहे आणि आम्ही आमच्या क कष्टाचे पैसे मागत आहेत या कष्टाच्या पैशाच्या हिशोबाने आम्ही आज तीव्र धरणे आंदोलन करून बुलढाणा विभाग सोडून बुलढाणा विभागामध्ये तर सुद्धा चालूच आहे पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सुद्धा हीच परिस्थिती एस टी महामंडळांनी दाखवून दिलेली आहे त्याकरता माझे माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आमच्या एस टी कामगारांचे लवकरात लवकर लोगर प्रश्न मार्गी लावा आहे जसे आपण आज लाडकी बहीण चाली केले योजना चाली केलेली आहे त्याप्रमाणे आमची लाडकी लाल परी या योजनेअंतर्गत समस्त आमच्या एस टी कामगारांना राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे पगार द्यावा व मागील राहिलेली थकबाकी आम्हाला एक रकमी देण्यात यावी जेणेकरून आमचे मुलं बाळ आमचे घरचे परिवार एक उच्च मानेने जगेल आज आमच्या परिवाराची अशी अवस्था आहे की समोर कुठं काही कार्यक्रम असला तर आमचे घरचे लोक बोलू शकत नाही की आमचे घरचे लोक एस टीमध्ये काम करतात एस टीमध्ये काम करणाऱ्यांची आज एवढी पूर्ण घृणा झालेली आहे आज आम्ही ड्रायव्हर किंवा चालक एका ठिकाणी वस्तीला जर का गेलो असेल तर एका प कपामध्ये एक कप चहा घेऊन दोन कपामध्ये पितोय तो आम्हाला नेऊन सण तो आम्हाला स्वतःच्या पैशाने दोघांना दोन कप चहा पिता आला पाहिजेत एवढी आमचं सरकारने पगार वाढून द्यावा व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांनी आमचा पगार द्यावा ही मला विनंती आहे मान्य मुख्यमंत्री साहेब संवेदनशील आहे या संवेदनशील